श्री swamisamarth. आयुष्य जगत असताना आपल्यासमोर अशा काही समस्या असतात, आपल्यासमोर असे काही संकट असतात की यातून आपण बाहेर पडू किंवा नाही असा प्रश्न आपल्याला पडतो. आपण पूर्ण बाजूने समस्यांनी, प्रश्नांनी वेढलेलो असतो. आपल्याला कळत नाही की यातून नेमका मार्ग कसा काढावा. मग अशा वेळी या सगळ्या याच्यातून आपल्याला बाहेर काढण्याचा एकमेव मार्ग म्हणजे स्वामी समर्थांचे नामस्मरण. हे नामस्मरण थोडे वेगळ्या पद्धतीने करायचे आहे. ते कसे करायचे तर आपले सगळे कामं झाल्यानंतर जेव्हा आपण झोपतो म्हणजे साडेनऊ दहाच्या दरम्यान आपल्याला देवाजवळ एक अगरबत्ती लावायची आहे. अर्थात देवाजवळ दिवा चालूच असेल, ती अगरबत्ती लावायची आहे आणि स्वामी समर्थांचा नामजप माळेवर करायचा आहे. ती अगरबत्ती पूर्ण विजेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला करायचे आहे. असे आपण रोज करत राहिल्यास आपली समस्या लवकर सुटतात. त्यातून आपल्याला मार्ग कसा काढावा हे आपल्याला बरोबर आपल्या लक्षात येते आणि स्वामी अलगद आपला हात पकडून, आपलं बोट पकडून आपल्याला त्या समस्येतून असे काही बाहेर पडत काढतात, सहज आणि अलगद सुटेल. म्हणजे स्वामी कायम आपल्या भक्तांच्या पाठीशी आहेत असा अनुभव आपल्याला येईल. श्री स्वामी समर्थ.